जे दोषी असतील त्यांना फाशी द्या, असे आकाचे आका म्हणतायत, पण आधीच चांगलं वागायचं, असेही त्यांनी आधीच सांगायला हवं होतं, असे सुरेश धस म्हणाले. हत्या कोणी घडवून आणल्या, मास्टरमाइंड कोण हे माहिती नसेल तर बारामतीची माणसं परभणीत पाठवा. 200-500 कुटुंब घर सोडून गेले आहेत, ते जीव मुठीत धरून राहत आहेत, असे सुरेश धस यांनी Ajith Pawar यांना उद्देशून म्हणाले. santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांची नुसती चौकशीच करू नका, तर यांच्यावर मकोका लावा, असेही Beed चे आमदार सुरेश धस म्हणाले. santosh deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ सकाळी 11 वाजता जिंतूर रोडवरील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावरून सर्वधर्मीयांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, अण्णासाहेब पाटील, महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, Beed चे खासदार बजरंग सोनवणे, परभणीचे खासदार संजय जाधव, आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, राहुल पाटील यांच्यासह इतर स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित राहिले. या मोर्चाची जोरदार तयारी सुरू असून हजारोंच्या संख्येने नागरिक या मोर्चात सहभागी झाले. यावेळी आमदार सुरेश धस यांनी आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. सरपंच santosh deshmukh यांच्या आरोपींना मोका लागला पाहिजे. एकदा आत गेला की 5-6 वर्ष पुन्हा माघारी येत नाही. आका तर आत गेलाच पाहिजे. आकाच्या आकाने काही गडबड केली असेल तर तो पण आत गेला पाहिजे. छत्रपती संभाजीराजेंना ज्याप्रमाणे हालहाल करून मारले त्याचप्रमाणे santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली. मी दोघांची तुलना करत नाही, पण तो फक्त दलित समाजाची बाजू घ्यायला गेला होता. हा व्हिडिओ आकाला दाखवला होता, पण तो आकाच्या आकालाही दाखवला असेल तर आकाने तुरुंगात जायची तयारी करावी, असे Beed चे आमदार सुरेश धस म्हणाले. Bureau report, Marathwada news 11 network, Parbhani.